आणि आज जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास 36,000 कोटींची तरतूद.
11व्या हप्त्याची तारीख फिक्स झाली. आता वाटप लगेच सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. 21 जिल्ह्यामध्ये निधी मंजूर. आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार, पण 11वा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. तसेच 11वा हप्ता फक्त या 12 बँकेत जमा होणार. दुसऱ्या बँकेत खाता असेल तर पैसे येणार नाही. मेच्या हप्त्याची यादी फायनल, पण फक्त 1 कोटी 35 लाख बहिणींचे अर्ज मंजूर, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली.
आता आम्ही आज आढावा घेत होतो, 1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. 35 लाख महिलांचं राहिलंय. आता पुढच्या 4-5 दिवसात त्या 35 लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ. काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत.
लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याचं सर्व नियोजन पूर्ण झालेलं आहे. 21 जिल्ह्यात वाटपाला मंजुरी दिलेली आहे, पण हे पैसे सर्व बहिणींना मिळणार नाही. ज्या बहिणी हे 4 नियम पाळतील आणि 2 कागदपत्र जमा करतील त्यांनाच 11वा हप्ता लगेच जमा होणार आहेत. आता ही कोणती नवीन 2 कागदपत्र आहेत आणि कोणते 4 नवीन नियम 11व्या हप्त्यासाठी लागू केले आहेत लगेच पाहून घ्या. जर 11व्या हप्त्याच्या यादीत नंबर लावायचा असेल तर तुम्हाला ही 2 कागदपत्रे जमा करावीच लागतील. 11व्या हप्त्याचं नियोजन पूर्ण झालेलं आहे, उपमुख्यमंत्री अजित दादांनी दिली माहिती.
लाडक्या बहिणींच्या निधीचं नियोजन केलं अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. लाडक्या बहिणींना तातडीने पैसे देण्याचा प्रयत्न
केलेला आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे.
11व्या हप्त्यासाठी आता सरकारने 21 जिल्ह्यामध्ये वाटपाला मंजुरी दिलेली आहे. मे महिन्याचा हप्ता जमा होत आहे, पण मे महिन्याचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे, अशा सूचना सरकारने दिलेल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी एप्रिलच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे मेचा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला. आता येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणींना पैशाचं वाटप होणार आहे. स्वतः महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी वेळापत्रक सांगितलं.
आणि आज जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास 36,000 कोटींची तरतूद.
मे महिन्याचा 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार, पण त्यासाठी हेच 12 बँक खाते आवश्यक. तुमचं जर दुसऱ्या बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बँक खात्यांचा नवीन नियम आलाय, सोबत 4 नवीन नियम आता बहिणींना पाळावे लागणार आहे.
2 कागदपत्रांची मागणी तुमच्याकडून सरकार करत आहे. त्यामुळे ज्या बहिणी लवकरात लवकर ही कागदपत्रे जमा करतील त्यांना लगेच पैसे मिळतील आणि ज्या बहिणी कागदपत्रे जमा करणार नाही त्यांना मेचा हप्ता अजिबात मिळणार नाही. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून अर्जंट सूचना आलेली आहेत. आता फक्त ज्या महिला गरजू आहेत, ज्यांना खरी गरज आहे त्यांनाच हप्त्याचं वाटप होणार आहे. फक्त 1 कोटी 35 लाख अर्ज जे आहेत ते मंजूर झालेले आहेत. बाकीच्या बहिणींना यादीत नंबर लावण्यासाठी 4 नियम लावलेले आहेत, 2 कागदपत्र मागवलेले आहेत. त्याकरता व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की आता डायरेक्ट अपात्र करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आता जर तुम्हाला 11व्या हप्त्याच्या यादीत नंबर लावायचा असेल तर कोणते 4 नियम पाळायचे आहेत, कोणते 2 कागदपत्र जमा करायचे आहेत, कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात आधी पैसे येणार आणि कशा पद्धतीने मागचे जर पैसे राहिले असतील तर ते कसे जमा होणार आहे. त्यामुळेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या खूप इम्पॉर्टंट अशा 4 गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहोत. पहा, पहिली गोष्ट की 11व्या हप्त्यासाठी जिल्ह्यांची यादी कशा प्रकारे असणार आहे, कोणत्या 21 जिल्ह्यामध्ये मंजुरी दिलेली आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या, कारण की जर तुम्ही या 4 नियमात बसले नाही. दुसरा महत्त्वाचा पॉइंट की 11व्या हप्त्यासाठी 4 नियम लागू केलेत आणि 2 कागदपत्र तुम्हाला आता जमा करावे लागतील. कोणते 4 नियम आणि कोणते 2 कागदपत्र पाहून घ्या. त्यानंतर 11व्या हप्त्यासाठी कोणत्या बँकेचं खातं चालणार आणि कोणतं खातं चालणार नाही 1 मिनिटात लगेच पाहून घ्या. आणि पुढची महत्वाची गोष्ट की ज्यांचे मागचे हप्ते राहिलेत, म्हणजे एप्रिलचा राहिलाय, मार्चचा राहिलाय, फेब्रुवारीचा राहिलाय, जानेवारीचा राहिला, तर त्यांच्या हप्त्यांचं कसं होणार? त्यांच्या हप्त्यासाठी आता फार कमी अवधी राहिलेला आहे. त्यांनी देखील आता या गोष्टी केल्या तरच पैसे जमा होतील, अन्यथा होणार नाही. संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती आपण देणार आहोत. खूप महत्वाची अर्जंट सूचना सरकारकडून आलेली आहे. जर 11वा हप्ता तुम्हाला खात्यात मिळवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ 2 मिनिटं पहा. आता पहा, आपण सगळ्यात आधी सुरुवात करतोय की कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी सगळ्यात आधी यादी आलेली आहे, 11व्या हप्त्याचं वाटप कसं होणार आहे. कारण की जिल्ह्याची यादी पाहून घ्या. तुमच्या जिल्ह्याचं जर नाव आलं तर तुम्हाला लगेचच्या लगेच 2 कागदपत्र जमा करावे लागतील. हे 2 कागदपत्र कोणते आणि कुठून आणायचे ते तुम्हाला सांगतो, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही. आणि त्यानंतर कोणत्या बँकेत हप्ता येणार आहे, पहा कोणत्या बँकेमध्ये हप्ता येणार आहे, कारण की फक्त 12 बँका ज्या आहेत तर त्या आता निवडलेल्या आहेत. 12 बँकेव्यतिरिक्त जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतो. आता पहा, याच्यामधली पहिली बँक आहे बघा, पहिली बँक जी आहे बँक ऑफ बडोदा. आता बँक ऑफ बडोदामध्ये तुमचं खातं असेल तर कमेंट करा. बँक ऑफ बडोदामध्ये सगळ्यात लवकर पैसे येत असतात, कारण की नॅशनलाइज बँक आहे, RBIचं त्या ठिकाणी यावर नियंत्रण आहे. पुढची बँक आहे पहा bank of India. Bank of इंडियामध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला देखील सगळ्यात लवकर त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पुढची बँक आहे पहा bank of Maharashtra. Bank of Maharashtra BOM मध्ये जरी तुमचं खातं असेल तरी देखील लवकरात लवकर तुम्हाला पैसे जमा होतील. त्यानंतर कॅनरा बँक आहे, इकडे काही ठिकाणी त्याला कॅनडा बँक म्हणतात, पण ती कॅनरा बँक आहे, ही देखील नॅशनलाइज बँक आहे, राष्ट्रीयकृत बँक आहे, तर हिच्यामध्ये देखील सगळ्यात आधी पैसे येतात. त्यानंतर आता जर तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्हाला शेवटी एक सूचना सांगणार आहे, कारण पोस्टात एक प्रॉब्लेम झालाय. पण पुढची बँक आहे पहा central bank of India.
सेंट्रल बँक ऑफ इंडिया देखील खेडोपाडी भरपूर शाखा असल्यामुळे महिलांनी त्यात खाते उघडले तर अजिबात त्याच्यामध्ये टेन्शन घेण्याचं काम नाही, पैसे येणार. दुसरी बँक आहे पहा इंडियन बँक. इंडियन बँकमध्ये पैसे येणार. त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक एक आहे ज्यामध्ये IOB म्हणतात, तर त्या IOB मध्येही त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. त्यानंतर Punjab and Sind bank, Punjab and Sind बँकमध्ये देखील तातडीनं पैसे जमा करण्याचे आदेश जे आहेत ते सरकारने दिलेले आहेत. पुढची बँक आहे पहा Punjab national bank. Punjab national bank PNB याच्यामध्ये देखील अर्जंट तातडीनं पैसे जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. पुढची बँक आहे पहा state bank of India. State bank of India ही त्या ठिकाणी सगळ्यात मोठी आणि जुनी सरकारी बँक आहे. त्यानंतर युको बँक आणि युनियन बँक ऑफ इंडिया, तर या बँकांमध्ये पैसे जमा होतील. या व्यतिरिक्त पोस्टाचं जर खातं असेल तर पोस्टामध्येही पैसे जमा होतात. फक्त पोस्टामध्ये एक प्रॉब्लेम नेहमी येत असतो, तो म्हणजे मेसेजेस लेट येतात. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं की पोस्टाचा जो मिस कॉलचा नंबर आहे, मिस कॉल बॅलन्स नंबर आहे, तर त्याच्यावर कॉल करून तुम्ही त्यावर मिस कॉल देऊन त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊन टाकायची आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते पैसे तुम्हाला जमा होतील. आता जिल्ह्यांची यादी सांगतो, त्यानंतर कोणते दोन कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहे. पहा, कागदपत्र ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा पैसे येणार नाही, यादीत नंबर येणार नाही. पहा, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ठाऊक आहे 6 प्रशासकीय विभाग आहे, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. तर प्रत्येक जिल्ह्यामधून सुरुवातीला एक एक जिल्हा निवडलेला आहे. बाकीच्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी नंतर त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. पण सगळ्यात आधी पहिला जो लाभार्थी जिल्हा असणार आहे पहा पुणे विभागामधला, तो लाभार्थी जिल्हा आहे पहा कोल्हापूर. कोल्हापूरमधल्या बहिणींनी 2 कागदपत्र काढून घ्यायचे आहेत. कोणती 2 कागदपत्र काढायची पुढे सांगतो. दुसरा विभाग जो आहे बघा, बाकीच्या पुणे विभागातले बाकीचे जिल्हे जसं पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यांना मात्र 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर पैसे पाहायला मिळतील. त्यानंतर पुढचा विभाग आहे पहा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये नंदुरबार जिल्ह्याला जे आहे ते सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात येणार आहे. बाकीच्या जिल्ह्यांना थोडीशी प्रतीक्षा करावी लागू शकते. पुढचा जिल्हा आहे पहा नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे येतात, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर त्यापैकी गडचिरोली जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, पण 2 कागदपत्र जमा केल्याशिवाय अजिबात पैसे येणार नाही. कोकण विभागामध्ये जर बघितलं तर 7 जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी. तर यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर ही प्रक्रिया दिवस रात्र चालते, त्यामुळे कधी मेसेज येऊ शकतो, मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा. पुढचा विभाग आहे पहा छत्रपती संभाजीनगर विभाग, म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद विभाग, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी परभणी जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे आणि 7 जिल्ह्यांना वाट पाहावी लागेल. अमरावती विभागामध्ये जर बघायला गेलं तर वाशिम जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे या प्रत्येक विभागामधून एक एक जिल्ह्याची निवड सुरुवातीला करण्यात येणार आहे. दुसरे जिल्हे, तिसरे जिल्हे, तर अशा प्रकारे एक एक प्रत्येक विभागातून पहिला जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात संपला का दुसरा, दुसरा झाला का तिसरा, तर अशा प्रकारे एक विशेष क्रमाक्रमाने त्या ठिकाणी जिल्ह्यांची निवड आता होणार आहे. पण आता 2 कागदपत्र कोणती लागणार आहेत, आता लक्षपूर्वक ऐका. 2 कागदपत्र जे आहेत, पहिलं कागदपत्र लागणार आहे तुमचा उत्पन्नाचा दाखला. आता तुम्ही म्हणाल उत्पन्नाचा दाखला तर आम्ही पूर्वीच दिलेला आहे, पण लक्षात घ्या की प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये, आता आर्थिक वर्ष संपले 31 मार्च रोजी, नवीन वर्ष सुरू झाले 1 एप्रिल 2025 पासून, तर तुम्ही 1 एप्रिल नंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला काढलाय का? कमेंट करा. नसेल काढला तर तो तुम्हाला काढावा लागेल आणि तो उत्पन्नाचा दाखला तुमचा 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये असणं खूप गरजेचं आहे. 2.5 लाखाच्या वर जर गेला तर तुमची योजनेतून तुम्ही अपात्र होऊन जाल, कारण की योजना गरीब गरजू महिलांसाठी आहे हे नेहमी नेहमी सरकारच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारची गय त्याच्यामध्ये केली जाणार नाही आणि हप्ता वाटप तुमचा डायरेक्टली बंद होऊ शकतो कुठल्याही नोटीस शिवाय. त्यामुळे अर्जंट तातडीनं तुम्ही जे आहे ते त्या ठिकाणी पैसे मिळण्यासाठी हे काढून घ्या. दुसरं कागदपत्र आहे तुमचं आधार कार्ड. तर आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली चेक करा, कुठली स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी.